मंडळी, बैलगाडी शर्यत चालू झाली आणि प्रत्येकजण बैल घेऊ लागला, परंतु बैल घेतोय कुठला? शर्यतीचा, कारण त्याच्यामध्ये नाव होतंय आणि त्याच्यामध्ये नाद पुरा होतोय. परंतु खरा हाडामासाचा शेतकरी तोच जो अवताची बैल दारात पाळतो, ज्याच्या घरी असा अवताचा बैलजोड आहे. या बैलाच्या साह्यानं आपली शेती पिकवतोय, फुलवतोय आणि जगाचा पोशिंदा होतोय, तो खरा शेतकरी. मित्रांनो, हा समोर बैलजोड बघू शकताय तुम्ही, सातारा जिल्ह्यातील सातारा तालुक्यातील शिवथर गावचा शुभम रमेश साबळे यांचा घरचा साज आहे. मित्रांनो, अशी बैल पाळणं खरोखर जिगरीचं आणि हाडाच्या शेतकऱ्याचं काम आहे. खरोखर यांना सलूट. जय जवान, जय किसान.
सावरी तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एका नोखा सोहळा तू आवसी देहा तुने.